मागे घ्या लागत तो दगड.
बारका दगड मागे घ्या, बारका घ्या माग. हा हा ना त्याच्यावर.
मारलेली अट गाठ मारलेली अट कापायची गरज नाही.
शेंड्या अगरबत्त्या बाजूला घे.
त्यांच्या हाताला हात लावा, बाकीचे
बॉल पडून देऊ नका खाली. सध्या जर बॉल खाली.
वर्ण वर्ण कायचे आहे ना वरून. हा बरोबर आहे,
खाली घ्या फक्त तुम्ही.
मारा.
रिबीन काढा.
हे उभे राहा रे आता.
ठाकरे उद्यानात आज आपले युवकांचे आशास्थान, युवकांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारं नेतृत्व, युवकांसाठी झटणारं नेतृत्व, आज एवढी क्रीडा नगरी त्यांनी उभी केली. त्यांच्या नेतृत्वात आज चांगल्या पद्धतीने यमुनानगर या भागाचा चांगल्या पद्धतीने विकास झाला. असे आपले युवकांचे प्रेरणास्थान दत्तानाना पवळे तसेच आमचे स्नेही असा जाणीवपूर्वक उल्लेख करतो. इथून पुढच्या आयुष्यात ते शतश शतायुष्य व्हावं आणि इथून पुढच्या आयुष्यात त्यांना माझ्यातर्फे व माझ्या सिलेक्टेड सेवन टीमतर्फे, भोंडवे परिवारातर्फे, पूर्ण पुणे जिल्ह्याच्या शूटिंग बॉल असोसिएशनतर्फे त्यांना इथून पुढच्या काळात गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद, शिवनेरीची श्रीमंती, शिवरायांचा आशीर्वाद इथून पुढच्या आयुष्यात नानांना मिळो. मी आजी माझ्या विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि इथून पुढच्या काळात नानांच्या हाताने असेच चांगल्या पद्धतीने कार्य घडो ही मी माझ्या चिंचवडे परिवारातर्फे, चिंचवडे पाटील परिवारातर्फे इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खर तर ज्यांची आठवण केल्याशिवाय या ठिकाणी मला राहत नाही असे दिवंगत महापौर मधुकर पवळे.
खरं तर या ठिकाणी ही जी क्रीडा नगरी उभी आहे ती सर्वस्व अगदी हे संपूर्ण योगदान जे आहे ते दिवंगत महापौर मधुकर पवळेंचं आहे. खरं तर हे मधुकर पवळे सुद्धा शूटिंग बॉल खेळत होते आणि त्यांच्याच प्रेरणेने नव्हे त्यांच्या महत् प्रयासानं या ठिकाणी ही क्रीडानगरी उभी राहिली. त्या क्रीडानगरीचं नाव आहे ठाकरे क्रीडा संकुल. आपल्या सर्वांना माहित आहे, मगाशी मी सांगितलं होतं की या ठिकाणी ही यमुनानगरची स्कीम चालू होती त्यावेळी या मैदानावरती या नमो यमुनानगरच्या बिल्डिंगच्या विटा बनवण्याची जागाही या ठिकाणी होती, सिमेंटच्या विटा. आणि मग ही जागा या ठिकाणी असल्यानंतर आदरणीय अण्णांनी, दिवंगत अण्णांनी या ठिकाणी ही क्रीडानगरी उभी करण्याचं काम पहिलं जर कोणी केलं असेल तर दिवंगत महापौर मधुकर पवळे यांनी केलं. आणि त्यामुळे त्यांची आठवण केल्याशिवाय मला राहत नाही. परंतु त्यांचा जो वारसा या ठिकाणी भक्कमपणे चालवण्याचं काम तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके युवा नेते आदरणीय दत्ता नाना पवळे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आणि या ठिकाणी केल्यानंतर या क्लबचं जे नाव होतं अगोदर यमुनानगर स्पोर्ट क्लब, परंतु या यमुनानगरचं नाव बदलून आम्ही या ठिकाणी नाव घेतलं ते दिवंगत महापौर मधुकर पवळे स्पोर्ट क्लब असं नाव आम्ही धारण केलं. आणि याच क्लबचे अध्यक्ष माझे सहकारी, माझे मित्र, माझे खेळाडू ज्यांनी या ठिकाणी गेल्या जवळजवळ पस्तीस वर्षापासून आमच्याबरोबर खेळत राहिले आणि आज ते या आमच्या दिवंगत महापौर मधुकर पवळे स्पोर्ट क्लबचे अध्यक्ष आहेत, ते विद्यमान रोहित खरगे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व महा सर्व महान प्रतिष्ठित नागरिक, आपणा सर्वांना मला आनंद दिसली नसते. त्यामुळं आज या नानांचा वाढदिवस आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीनं करत आहोत. मी एकच या ठिकाणी व्यक्त करेन, एकच व्यक्त करेन, लाख सरोत पण लाखाचा पोशिंदा उरो. आणि त्यामुळं खरं तर नाना आपण लाखाचे पोशिंदे आहात. त्यामुळं तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आमच्या सर्व खेळाडूंच्या वतीनं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर, नुसतंच पुणे पिंपरी चिंचवड नाही तर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील सर्व खेळाडूंच्या वतीनं, त्याचबरोबर नाना आज या ठिकाणी मला मोठा अभिमान आणि आनंद वाटेल सांगायला की जवळजवळ वय वर्ष पंच्याहत्तर झालेले सुद्धा खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडीशी अडचण झाल्यामुळे खरं तर त्यांचा सर्वांचा एक गुलाब पुष्प सन्मान करणं फार गरजेचं होतं, नाही का? हे बरेचसे जुने मंडळी आहे, फार फार जुनी मंडळी आलेली आहे आणि त्यामुळं खरं तर थोडी अडचण झाल्या, नानांना फार घाई असल्यामुळं आपण तो कार्यक्रम नंतर उरकून घेऊ. एकनाथ मोरे तो कार्यक्रम नंतर करू. आपण सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आदरणीय
माऊली आभार मान ना.
आबा, आबा.
डबल चालू माऊलीचा माऊलीचा बर्थडे डबल चालू.
बर्थडे माऊली. चला. हा, आहे, आहे. आडवा, आडवा, आडवा.
विजय सर, तुम्ही का मागं थांबला?
माऊली एवढं कुठं काढतो?
हे का मागं थांबलेत? बोलवले तुम्हाला.
फोटो घ्या, फोटो घ्या.
फोटो घेण्याचं.
माऊली इकडे बघ.
व्हिडिओ शूटिंग चालू झाली.
व्हिडिओच काढायचा.
यायचं आपण मागून.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. बाळासाहेब, अरे हार्दिक शुभेच्छा.
सारंग ये ना भाऊ.
सारंग ये रे सारंग.
ए लाजलाय तो, मलाच पुढं करतोय तो, तो मलाच पुढं करतोय.
एक मिनिट एक मिनिट नाना.
ये रे ये बाई. दादाला बसायला जागा नाही.
इकडचे तिकडचे बोलनी त्या त्या काय रोहित काय करायचे का मागणं काढायला लागला.
हा,
बरोबर बरेचसे ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यांचा आपण एक गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी दिवंगत महापौर मधुकर पवळे स्पोर्ट क्लब यांच्या वतीनं आपण सन्मान करणार आहोत.
करायचं असं.
गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ज्या स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या जातात असे माझे मित्र, माझे सहकारी बापू भागवत तर या ठिकाणी नंदकुमार भोईटे सर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान त्याचबरोबर
बॉल तर पाहिजे.
ज्यांच्या शूटिंगनी खऱ्या अर्थानं मी सुद्धा मोहून जायचो असे या ठिकाणी शमसद शेपड आपला या ठिकाणी सर हो सगळं घेतली नाव खालीवर होईल. यानराव शिंदे साहेब,
मग
सुनील पाटील कर्णधार आपलाही सन्मान या ठिकाणी. यानंतर या ठिकाणी यानंतर या ठिकाणी यानंतर यानंतर
मला काही नसलं तरी चालतो.
यानंतर रॉबिन खिलारे
असं करायचं. अरे ओरिजिनल आज.
त्यात त्यानं तो नेटमन आणि मी सेंटर असा खेळ जिथं खेळलो तो बजाज ऑटो संघाचा माझा नेटमन श्रीकांत सुपेकर. श्रीकांत मी ना राष्ट्रीय मध्ये आम्ही खूप याच भविष्य उजाडलं म्हणलं.
इकडे खांबाच्या मागे जावा, खांबाच्या मागे, खांबाच्या मागे जावा.
हा
ज्यांनी आमच्या क्लबची बांधणी केली असं टायगर यांचा सत्कार आता होतोय. राष्ट्रीय खेळाडू नंदू सर भोईटे, जब्बार भाई आणि आपले बाळासाहेब भोंडवे, भाऊसाहेब कानकात, भाऊसाहेब जाधव यांच्या सगळ्यांच्या हस्ते.
बाळासाहेब भोंडवे, वा वा वा, धन्यवाद.
त्यांच्याकडे त्यांचं मेन शरीर तोच आहे ना.
गिरी आल्याकडे फक्त हंगाम आहे. नुसतं उद्या कसं मागे नेऊन येतो.
आता नुसता उडावलाय. इकडे एकदा परत घे. त्या फड साहेब आले. धन्यवाद.
त्यांनी दीड हजार ठेवले होते, मी त्यांना पाच हजार परत दिले. मी एक्स्ट्रा म्हणलं बाबा घ्या. पाठ पाठ बाबा कुठे आहे पाण्याच्या बाटली ठेवली का त्यांनी तिथं?
काय
दोनशे चाळीस बाटल्या आणून दिल्यात भाऊ.
हे
हा आणि डझन पण मार किती उरल्यात, काय झाले ते? शंभर बाटल्या सांगितल्या होत्या मला. काल त्या सचिन चिखलेच्या वाढदिवसाला तर महाराष्ट्र शासनाची गाडी घेऊन गेलो मी, पिवळी बत्ती. तो गांडोनी पिवळी बत्ती चा तिथं ठेवा ना.
हम्म.
आहे आहे.
शिल्लक आहे अजून.
मारला मारला मारला.
Final match young national Sangvi versus Kaverinagar Wakad.
आता हे सगळं करायचं आणि ज्याच्याकडे चावी आहे त्याचा नंबर द्या मला, म्हणजे मग मी त्याला उद्या फोन करतो पोरात.
जागा दे रे.
केली असती लवर स्टार्ट, पण नाही, चार पॉईंट वाढवा टाइम जाऊन बघ या कुठं काढायला लागले आबा आबाळात अंधारात.
मारला.
कर्वेनगर.
वनदेवी देवी कर्वेनगर संघाच्या कॅप्टननी घेऊन जावं हे बक्षीस या ठिकाणी आमच्या हा हा महाराष्ट्र पोलीस निवृत्त पोलीस बमराव शिंदे यांच्या हस्ते त्यांनी घ्यावं. या बमराव.
वनदेवी वनदेवी.
हे महाराष्ट्रामध्ये पुढे ना बघा महाराष्ट्र.
सिलेक्टर
द्वितीय ए!
द्वितीय क्रमांक
आलम बाबा.
young national.
क्लबचे अध्यक्ष रोहितजी खरगे, त्याचबरोबर आमचे कर्णधार राजेश सोडत, त्याचबरोबर ज्ञानेश्वर.
Well played young national.
कोणच्या?
यार कसला फोटो काढतोय तू?
मग काय?